कन्नड तालुक्यातील सारोळा अहमदाबाद नाचनवेल ग्रामीण मार्ग रस्ता क्रमांक 74 असून या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. अहमदाबाद फाटा ते सारोळा रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारक विद्यार्थ्यांचे हाल होत असून ग्रामीण भागात जिकडे तिकडे रस्त्याची दुरावस्था झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. रस्त्यात खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाल्याने त्याला तलावाचे स्वरूप निर्माण झाले आहे. वाहन चालकांना रस्त्याचा अंदाज लागत नसल्याने छोटे मोठे अपघात मोठ्या प्रमाणावर होत आहे. शालेय विद्यार्थी, वाहनधारक, व्यावसायिक यांना तारेवरची कसरत करत जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. मात्र याकडे बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे.
या रस्त्याचं काम 2009 साली प्रधानमंत्री सडक योजनेतून झालेलं आहे. तेव्हापासून या रस्त्याची कधीच दुरुस्ती ना खड्डे बुजवण्याचं काम करण्यात आलेलं नाही. या रस्त्यात इथले खड्डे झालेले आहे की इथं सारोळ्याहून नाचनवेलला जाणारे किती लोकांच्या मोटरसायकली पडून अपघात झालेले आहेत. आणि नाचनवेलला सरकारी शाळा असून त्या शाळेत सारोळ्यातली मुलं जाऊ शकत नाही. या रस्त्यामुळं त्यांना खाजगी शाळेचा आश्रय घ्यावा लागत आहे. तरी लोकप्रतिनिधी, सरपंच, गाव प्रतिनिधी यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. राजकीय लोक, आमदार, खासदार कोणी या रस्त्याची दखल घेत नाही. तरी शासनाने या रस्त्याकडे पाहून तरी या रस्त्याची दखल घेऊन पुढील काम करण्यात यावं हे मी शेतकरी म्हणून या नात्याने विनंती करीत आहे. आणि शेतीमालसुद्धा ने आण करायला हा रस्ता महत्त्वाचा आहे. तरी शेतीमालाकरता खूप अडचण येत आहेत. या रस्त्याची दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे.
या रस्त्याचे 2009 मध्ये पुनर्बांधणीचे काम झाले होते. त्यानंतर आजपर्यंत 15 वर्ष होऊन गेली तरी देखील याकडे राजकीय पुढारी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले असून नागरिकांना अत्यावश्यक सेवा सुविधांसाठी नाचनवेल येथे यावे लागते. निवडणुका जवळ आल्या की मतदानासाठी गावभेटी सुरू होतात, प्रचार करतात, मतदान मागायला येतात, मात्र मुख्य समस्यांकडे सर्वांचे दुर्लक्ष होते. लोकप्रतिनिधी देखील याला मोठ्या प्रमाणावर जबाबदार असल्याचे मत सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहे. सारोळा ते अहमदाबाद फाटा रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थ सरपंच यांनी केली आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी MCN news प्रतिनिधी कन्नड देवीदास थोरात आणि आता आपण सध्या ग्रामीण मार्ग 74वर या ठिकाणी आहोत आणि सध्या सारोळा अहमदाबाद फाटा नाचनवेल असा हा मार्ग आहे आणि या मार्गावरती जे आहे तर नागरिकांचे अतिशय हाल होत आहे. आता आपण सध्या बघू शकता की या ठिकाणी जे वाहनधारक, प्रवासी, बैलगाड्या जे येऊ लागल्या त्यांची अतिशय हाल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. या ठिकाणी खूप मोठमोठे असे जीवघेणे खड्डे तयार झाले. या खड्ड्यांमुळं शालेय विद्यार्थी असेल किंवा प्रवासी असेल यांच्यासाठी हा रस्ता अतिशय जीवघेणा या ठिकाणी कसरत करत या ठिकाणी या लोकांना प्रवास करावा लागतो आणि याकडे प्रशासनाचं आणि राजकीय पुढाऱ्यांचं देखील दुर्लक्ष असल्याचं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊ नेमकं काय त्यांची प्रतिक्रिया आहे. नमस्कार, काय आपण नाव? जवळ आहे, एकदम जवळ आहे. मोठ्या जवळ आहे.
माझं नाव खंडू खंडागळे,
कुठले आहेत आपण?
अहमदाबाद, राहणार अहमदाबाद.
काय नेमकं या रस्त्याविषयी आपलं प्रतिक्रिया?
या रस्त्याच्या अशा गाड्या आता किती गर्दी आहे. डायरेक्ट जवखेडपासून हा रस्ता येतो, तर हे असे खड्डे, गाड्या हे ते रस्त्याचं खड्डेच झाले. खतन येत्या, लोक येत्या जात्या, शाळेचे विद्यार्थी येत्या त्याला त्रास, डॉक्टर लोक येत्या त्याला त्रास, मतदान मागायला येत्या, हे रस्ते त्याला दिसत नाही का? माझं म्हणणं आहे किती खड्डे आहे, किती त्रास आहे लोकांचा. खताच्या गाड्या जात्या, बैलगाड्या जात्या, खड्डेच खड्डे.
तर आपण बघू शकता की लोक नागरिक जे आहे त्यांच्यामध्ये अतिशय या ठिकाणी संताप व्यक्त होत आहे की निवडणुका सुरू झाल्यानंतर सर्वच या ठिकाणी गावोगावी भेटीगाठीचा सध्या दौरे सर्वत्र सुरू आहे. मात्र या रस्त्यांवर एवढे प्रचंड मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. अनेक वर्षापासून या रस्त्यांच्या दुरावस्था झालेल्या आहे. मात्र याच्याकडं राजकीय पुढाऱ्यांचं, लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे. त्यामुळं आम्हाला या ठिकाणी जीव घेणा प्रवास करावा लागतो अशी प्रतिक्रिया या ठिकाणी नागरिकांमधून दिसत आहे. तरी या रस्त्याचं तत्काळ बांधकाम विभागाने काम करावं अशी देखील मागणी नागरिकांकडून होत आहे. काही ग्रामस्थांनी आमच्या MCN channel कडे या ठिकाणी या रस्त्याच्या समस्येचे सांगितल्या कारणाने MCN न्यूजने या ठिकाणी या रस्त्याची दखल या ठिकाणी घेतलेली आहे. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.